पैसे पडणार नाही. संतोष आणि बाबाजी त्यांच्या मी पुढारी ते मेन बॉस. काही क्लू मिळाला का नाही?
सगळे शेतीला कामाला गेले.
बकरं कोणाची?
वडदरा म्हणजे जो डोंगर भाग आहे खडकवाडी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत, तेथे आता आपण आलेलो आहे. आणि बघा, येथे अज्ञात व्यक्तींनी नेमकं काय समजलं नाही कारण, परंतु या दोन्ही शेतमजुरांच्या झोपड्या जाळलेल्या आहेत. यामध्ये गॅस सिलेंडर दिसतोय, शेगडी दिसती किंवा बाकीचं संसार उपयोगी साहित्य आहे. बघा, ही भांडी कुंडी आहे, त्यांच्या भांडी ठेवायचा रॅक आहे. इथं धान्य सुद्धा दिसतंय बघा, म्हणजे हे हरभरा आहे किंवा बाकीचं कडधान्य आहे, तर त्याचं अक्षरशः खाक झालंय बघा. गॅस सिलेंडरचा रेग्युलेटर सुद्धा अक्षरशः जळून गेलेला आहे. भांडी तर काय राहील नाही, एकदम काळी कुट्ट झालेत आणि भांडी खराब झाल्याचं दिसून येते. एकंदर आपण आता या घटनास्थळावर आहे, तर नेमकं काय झालंय किंवा कशी परिस्थिती झाली माहीत नाही. लाख दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आणि हे दोन्ही कुटुंब आता सध्या उघड्यावे. बघा, हे मोठ्या प्रमाणात कडधान्य, इथं कॉट आहे किंवा हे रॅक आहे, जळाल्याचं सगळं दिसतंय बघा. इथं फार प्लास्टिकची टाकी सुद्धा, म्हणजे माझ्या बरोबर जी प्लास्टिकची टाकी आहे इथं पलीकडं, ती सुद्धा जळाल्याचं दिसून येते बघा. ही भांडी आहे, शेगडी आहे, म्हणजे दोन कुटुंब आहेत, कुकर आहे आणि आधी सगळं खराब झालंय. तरी अशा घटना खरंच झाल्यावर ही दुर्दैवी कुटुंब उघड्यावर पडलेलं दिसतंय. अशा घटना होऊ नये. अज्ञात समाजकंटकांनी हे कृत्य केल्याचं दिसून येते. आणि यामध्ये विशेष करून धान्य बिन्य किंवा बाकीचा हंडा बघा किंवा बाकीचं कसं झालंय, शाळेतील मुलांची पुस्तकं सुद्धा किंवा वह्या, ही कंपास सुद्धा बघा, हे सगळं जळून गेलेलं आहे. हे सगळं दिसतंय याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांचं जळून गेलेलं आहे. नेमकी कशी घटना घडली हे त्यांच्याकडून समजून घेऊया.
काय नाव तुमचं?
संतोष रामदास पडवळ.
हा, गाव कुठलं?
पाडदारा.
पारदारा. इथं कधीपासून म्हणजे कोणा काम करता?
इथं सतीश नाना भाऊ पेशे यांची अर्ध्या वाट्याने जमीन हा.
करता का? बर. नेमकं आता नेमकं काय झालं किंवा ही घटना घडली त्यावेळेस तुम्ही कोणी घर होतं का?
घरी कोणच नव्हतं, आम्ही सगळे कामाला गेलो होतो.
काय काय माल केला शेतीत?
शेती फ्लावर आहे, गवार आहे, ऊस आहे.
हा. आणि मग तुम्हाला कसं कळालं काय हे झालेलं किंवा काय?
इथल्याच एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की तुमच्या कुपी जळाल्यात म्हणून.
काय सांगितलं? असं काय जळाल, मग तुम्ही त्यावेळेस पळत आले का इकडं?
हा, गाडीवर लगेच आम्ही इथे आलो.
हा, मग काय हाती लागलं का नाही इथं काय?
इथं हाती लागाय जो काहीच नव्हतं, कारण का गॅस सिलेंडर असल्यामुळं कोणीच आग विझवण्याचा प्रयत्न केला नाही.
सिलेंडर काय स्फोट झाला का?
स्फोट नाही झाला.
मग जळाला काही बाग?
हा, जळाला.
ठीक आहे. आणि तुमचं काय काय तुमचं जे कुटुंब आहे ते कुठं राहते? या बाजूला का इथं राहत होतं?
आमचं या बाजूला.
इथं राहते का? हा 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 हा, एक मिनिट हा. तर तुमचं काय काय नुकसान झालं याच्यामध्ये?
धान्य, घरातल्या सर्व वस्तू, TV, परत गॅस सिलेंडर, शेंगाचं एक पोतं, धान्य 5 पोती,
हा.
परत कपडे, म्हणजे घरातल्या सगळ्याच वस्तू.
संपूर्ण जळून खाक झालं.
संपूर्ण.
शाळेचे पोरं कितवीला आहे तुमच्या शाळेला?
शाळेत अंगणवाडी नाही.
अंगणवाडीला. किती मुलं आहे तुम्हाला?
2 मुली.
2 मुली आहे का? त्यांचं पुस्तकं साहित्य सगळं जळालं का?
ते सगळं जळालं.
जळालं का?
हं.
म्हणजे तुम्ही आले त्यावेळेस तुम्ही पाहत होते, परंतु सिलेंडर असल्यामुळे पुढं हा हा हा.
नाही, ते सर्वच पेटलं होतं तोपर्यंत ना.
म्हणजे एकदम दुर्दैवी घटना घडली. तुमचा अंदाजे किती नुकसान झालं असं?
अंदाजे जवळपास 1-1.5-2 लाखाचं.
तुमचं एकट्याचं?
आमचं 1-1.5 लाखाचं.
1-1.5 लाख रुपयाचं.
हा.
धान्याची पोती होती किंवा संसार उपयोगी सगळी वस्तू होती, काहीच राहिलं नाही.
हा. काहीच नाही फार.
बर, कोणी काही मदत केली का नाही तुम्हाला?
मदत अजून कोणी अजूनपर्यंत केलेली नाही.
नाही का?
हा.
ठीक आहे, हरकत नाही. आता आपण नेमकं दुसरे जे शेतकरी, काय नाव तुमचं?
बबुशा वामन पडवळ.
हा, इथं शेतीच करता, यांच्या बरोबरच असता का तुम्ही?
हा, शेतीच करतो इथं.
हा, तुमचं काय काय नुकसान झालं?
आमचे धान्य गेली 5-6 पोते.
हा.
फक्त TV, घरातलं जे साहित्य आहे ते, गॅस सिलेंडर सगळं झालं.
हा, सगळं गेलं. बा.
पोरींची कपडे, दप्तर, वह्या बिया सगळं गेलं.
कितवीला आहे पोरं शाळेला?
एक चौथीला आहे, एक सहावीला आहे.
सहावीला ना.
मुलीच आहे दोन्ही पण.
नेमकं काय कारण, कशामुळे झालं असं काय
कारण आता सांगतानाच आम्ही शेतीत कामाला सगळे गेलो होतो.
कारण काय समजलं नाही.
समजलं नाही, अपघाती झालं थोडक्यात.
अपघाती झाले ना.
हम्म.
ठीक आहे, हरकत नाही. आपण आता त्यांच्या घरचे आहेत ना, त्यांच्याकडून नेमकं समजून घेऊ काय मत आहे. काय नाव तुमचं?
पूनम बबुशा पडवळ.
हा, तर हे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस इथं होता का तुम्ही?
आम्ही इथं नव्हतो.
हा हा
इथं खाली होतो, कामाला गेलो होतो तांबाटाच्या बागात.
हा.
आणि जेव्हा मोठं मोठं जाळ निघायला लागलं तेव्हा आम्ही घरी आलो, तर इथं काहीच पण नव्हतं राहिलेलं, सगळं जळून खाक झालं होतं.
पार कपडे नाही घालायला लेकरांना कपडे नाही, आम्हाला कपडे नाही. आज जेव्हापासून ते जळून गेले तेव्हापासून आम्ही अंगातल्या कपड्यावरचे अजून आम्हाला काहीच नाहीये. अंगातले कपडे सोडून आमच्याकडे वाचलेलं काहीच नाही. लेकरं सुद्धा अशा पावसात हे बसून रात्रीपासून आकार पाऊस चाललाय अंगावर असं बसून आहे. कोणी आलं नाही गेलं नाही, कोणा एक रुपयाची मदत केलेली नाहीये. असं बसून आहे, कोण्याच काय दिलं नाही. अख्खं आमचं पिटून गेलंय सगळं पार, काहीच नाही. एक भांड नाही का खायला काही धान्य नाही, काय करून खावा आम्ही, काहीच राहिलेलं नाही आमच्याकडं. फक्त आम्ही वाचलोय सुखासुखी एवढंच आमच्याकडे राहिलेलं आहे, बाकीचं काहीच पण नाहीये. आमची एवढी परिस्थिती झाली, आम्ही रात्रीपासून अशी पावसात बसून आहे, आमची लेकरं बाळ घेऊन कुणी आमच्या मदतीला आलेलं नाहीये. मोठ्याची जर अशी घटना झाली असती तर कुणी पळत आलं असतं त्याच्यासाठी, गरिबांसाठी कोणच येत नाही. आम्ही रातभर रडतोय. काल आमची दुपारा 12 ते 1 ला असं घडलेलं आहे, तशी आम्ही रडत बसलोय. कुणी आमच्यासाठी काही घेऊन आलेलं नाहीये. अशी आम्ही एवढ्या पावसात लेकरं बाळ रडत घेऊन बसलेलो आहे. आमच्या अंगावरची कपडे सोडून आम्हाला घालाया कपडे राहिलेली नाही, का आम्हाला खायला धान्य राहिलेलं नाही, अख्खं पिटून खाक झालंय. अशी आमची पोरं ढसाढस रडत एवढ्या पावसात या निवारा केला, याच्या खाली आम्ही दोन कुटुंब घेऊन बसलेलो आहे एवढ्या पावसात. मोठ्याचं जर असं घडलं असतं तर आले नसती लोक, लय वेळा आले असते, कारण की ते मोठं असतं, मोठ्याला कुणी आता ते मोठं असतं म्हणून गरीबाला कुणी आलं, कुणीच आलं नाही मदत कराया, का कुणी 10 रुपये सुद्धा दिलेला नाही का तुमची लेकरं उपाशी आहे, तुमचं पैसे जळालं, तुमचं धान्य जळालं, तुमचे कपडे जळाले, कुणी आलं नाही. पण मोठ्याचं जर काही झालं तर किती मोठी मोठी गाड्यांची रांग लागती का तर मोठ्या माणसाला काहीतरी झाले. गरीब इथं एवढ्या पावसात आहे पण कुणी आलं नाही, सगळं जळून खाक झाली पण कुणी बघाय आलं नाही. काय घालावं आम्ही लेकरांना आमच्या खायला, काहीच राहिलेलं नाही, अख्खं जळून राख झाली आमची, काय घालावं खायला.
म्हणजे
मोठ्यांनी असा विचार करायला लागत होता का गरिबांसाठी थोडंफार काहीतरी केलं पाहिजे. आज कालपासून झालंय, कोणशी वासना नाही झाली का थोडस काही अन्न यांना द्यावा किंवा 2 रुपये यांच्यासाठी द्यावा म्हणून असं हे कोण्या केलेलं नाही अजून. नाही कपडा दिला, नाही खायला अन्न दिलं, नाही 2 रुपये दिलं, असं बसून आहे पण कोण्या काही दिलेलं नाहीये.
तुम्ही जेवले का नाही?
कशाचं जेवण आणि कशाचं काय, आमची परिस्थिती बघून तुम्हाला वाटतं का आम्ही जेवूत म्हणून? कोण जेवण अशी परिस्थिती आल्यावर त्याला?
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय मोठ्याचं असतं तर सगळी धावून आली असती, परंतु हे सर्वसामान्य कुटुंब शेती करून आपलं गुजराण करते, परंतु एकही माणूस इथं भेटायला आला नाही, त्यांचं सात्वन सुद्धा केलं नाही, मदत तर लांबच. म्हणजे बघा कशा पद्धतीने आहे राजकीय निवडणुका जर आल्या तर सगळे गावगावा पळतील, परंतु आता सध्या 2-3 महिने निवडणुका नाही, त्यामुळे या कुटुंबाचं काय घेणं हो नाही तर देणं हो, अशा पद्धतीने जर वागलं तर अवघड आहे.
कोणी विचार
म्हणजे मी सुद्धा याबाबत खेद व्यक्त करतो.
कोणी विचार करीत नाही. जेव्हा त्यांना गरज असते ना तेव्हाच मोठी लोक विचार करीत असताय. का तर त्यांना एका एका मताची फक्त गरज असते ना, म्हणून विचार करीत असताय. अशा गोष्टीला कोणी विचार करीत नाही. मग 10 वेळा येतील, तुम्हाला 2 रुपये देतो पण तेवढं एक मत करा. का तर त्यांना गरज असते ना, त्यांना मोठं व्हायचं असतंय. आता वेळ पडली तर आता कोणीच येऊ शकत नाही. काय येऊ शकत नाही तर आता त्यांना गरज नाही म्हणून येऊ शकत नाही ना. तेव्हा त्यांना गरज असती का एका मताने सुद्धा आपण पडतोय म्हणून.
बरोबर आहे, एकदम बरोबर बोलल्या आणि तुमची भावना एकदम कळकळीची आहे. म्हणजे टीका म्हणून नाही, पण जे वास्तव आहे त्या माऊलींनी मांडले, याचा बोध काही राजकीय पुढारी घेतील किंवा जे तहसील कार्यालय आपत्ती व्यवस्थापन यांनी सुद्धा घ्यावा. ठीक आहे, राजकीय पुढाऱ्यांनी नाही मदत करू द्या, पण जी शासनाची मदत आहे काय असेल ते तुटपुंजी त्यांना देणं गरजेचं आहे, नाही तर अन्यथा या कुटुंबाचा आता धीर खचत चाललाय. भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. बराच वेळा
आम्ही आमची लेकरं बाळ घेऊन अख्ख्या रातभर इथं रडत बसलोय.
पाऊस चाललाय.
नाही आम्हाला नीट घर का नाही दार. आम्ही राहतोय अशा गावात. अचानक कोणा घटना घडून गेली, आमच्या गाठ काय आम्हाला नंतर पडलेली नाहीये, तरी पण कोणी आमची मदतीला आलेलं नाहीये. तेवढी काल आली का तर आमची चांगला जाळ चालला होता म्हणून बघाय आली होती का? मदत करायला तर कोणी आलं नाही. मग ज्याला मदत करायची होती त्याने आज या लागत होतं. आज मदतीला कोणीच आलं नाही. सगळी लोक काल का आली, आमची मजा बघाय आली का? काय यांचं जळून खाक होती म्हणून. आज कसं कोणी आलं नाही मदत कराया?
बरोबर आहे, जे माऊलीने व्यक्त केलेलं मत अत्यंत बरोबर आहे. म्हणजे सगळे आहे, समजा कोणी कोणाचं नसतं, सगळी आनंदात असतात, परंतु दुःखाच्या प्रसंगाला कोणी कोणाचं नसतं असं त्यांनी स्पष्टपणे मनातली खतखत व्यक्त करून दाखवली.
आता माझी एक लेकरं बाळ जरा थोडी मोठी मोठी आहे म्हणून ती बसली आहे. त्या दोघांची लेकरं बाळ एवढी छोटी आहे, बालवाडीला शाळेला आहे. अख्ख्या रातभर एवढ्या पावसात आहे, अख्ख्या रात पावसात बसून असं बसून राहिलोय आम्ही.
बरोबर आहे. तर बघा, म्हणजे याचा बोध घेतला पाहिजे. ठीक आहे, राजकीय पुढारी नेते मंडळींनी जरी मदत नाही केली तरी हरकत नाही, परंतु जे शासनाचे आपत्ती व्यवस्थापन आहे किंवा तहसीलदार कार्यालय त्यांनी येऊन त्यांचा काम कर्मचारी येऊन त्यांनी भेट देऊन पंचनामा करून, ठीक आहे, तुटपुंजी मदत केली पाहिजे, परंतु अजून इथंही शासकीय अधिकारी या मदती परत घेऊन अजून पोहोचलेला नाही. आणि हे कुटुंब हे बघा ऊन वारा पाऊस या ठिकाणी सोसतंय. हा डोंगरदराचा भाग आहे, परंतु अद्याप मदत आलेली नाही. ही खेदाची बाब आहे. अशा घटना होऊ नये यासाठी शासनाने सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्याला घर दिलं पाहिजे, ज्याला आवश्यकता आहे त्याला घर दिलं पाहिजे. इंदिरा आवासची योजना आहे, पंतप्रधान आवासची योजना आहे, परंतु जे लाभार्थी खरे आहेत त्यांना ते मात्र वंचित राहतात. आणि हे जे बऱ्यापैकी परिस्थिती सदन आहे किंवा राजकीय वशिल्यावर त्यांना घरं दिली जातात, हे खेदाने म्हणावं लागेल. याची नोंद शासनाने गंभीरपणे घ्यावी असं मला वाटतंय. काय नाव तुमचं?
माया संतोष पडवळ.
मोठ्या काय नाव?
माया संतोष पडवळ.
हा, काय झाली घटना नेमकं? काय तुमचं काय नुकसान झालं?
आमचं सगळं जळालंय.
सगळं झालं ना, म्हणजे याच्यात काहीच राहिलं नाही ना?
नाही, काहीच नाही राहिलं.
म्हणजे कोणी पाहायला सुद्धा आलं नाही अजून?
पाहायला नाही आलं कोणी.
कोणीच नाही ना?
काल आले होते, तिच्यावर परत गेले तसं आता अजूनपर्यंत नाही कोणी आलं.
कोणीच नाही आलं ना?
ठीक आहे, ठीक आहे. तुझं काय, कितवीला आहे तू बाळा?
चौथीला.
वा, बरं, काय तुझं पुस्तक वह्या काय झालं?
पुस्तक वह्या.
जळालं का? काहीच राहिलं नाही ना? म्हणजे कालचा जो ड्रेस आहे शाळेचा तसाच आहे अजून तुझ्या अंगात ना?
नाही.
मग?
दुसरा आहे.
दुसरा घातला ना?
हा.
ठीक आहे, हरकत नाही. ए, तू कितवीला आहे बाळा?
सहावीला.
कुठं शाळेला आहे?
धामणीला.
इथूनच जाते का शाळेला?
हा.
बर, तुझे पुस्तकं वह्या काय?
सगळ्या जळालं.
सगळं जळालं ना? ठीक आहे, हरकत नाही. बघा, एकंदर घटना कशी घडली ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. समाजकंटकाने पेटून दिलं किंवा काय याबाबत अधिकृत जरी माहिती नसलं तरी अशा पद्धतीने हे कुटुंब उघड्यावर दिसतंय आणि पूर्ण जळून खाक झालेलं आहे. या पद्धतीने विशेष करून यामध्ये काहीच राहिलेलं नाही आणि संबंधित कुटुंबाने सांगितले जी कपडे कालची होती तीच आमच्या अंगावर आहे आणि ते अत्यंत म्हणजे आता बघा पाऊस सुरू झाला आहे, परंतु आता तुटका फुटका निवारा त्यांनी केलेला दिसतोय. हा निवारा तात्पुरता आहे आणि नेमकं ह्या निवाऱ्यामध्ये कसे बसे तरी बसलेले आहे ते. म्हणजे बघा, मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली नाही हे सुद्धा म्हणजे विशेष आहे, कारण इथं कोणीच नव्हतं. लहान मुलं बराच वेळा घरी असतात, शेतात आई वडील असतात, परंतु इथं कोणी नव्हतं, पोरंही शाळेला गेली होती. त्यामुळे दुर्घटना टळली असली तरी यांना मानवतेच्या भावनेतून शासनाने किंवा जे राजकीय मंडळी असतील त्यांनी सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. परंतु अजून यांना मदत काहीच मिळाली नाही आणि ते मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाकडून मदत मिळेल त्यावेळेस मिळेल, परंतु आता त्यांना खाण्यासाठी काहीच नाही. संध्याकाळचा स्वयंपाक कसा करायचा हा सुद्धा मोठा प्रश्न झालेला आहे. अशा पद्धतीने घटना कोणा घडू नये आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलंय त्याला काय फायदा झाला असेल ते ईश्वरालाच माहिती, परंतु ही झालेली घटना एकदम दुर्दैवी आहे आणि याबाबत अत्यंत खेद वाटतो. तर या परिवाराला सगळ्या समाजातील मान्यवरांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी मदत केल्यास हे कुटुंब परत उभारी धरील. शेतात दिवसभर काम कष्ट करायचे ठाकर समाजाचे अशिक्षित माणसं असतात आणि त्यांच्यावर असा प्रसंग ओढावला तर कोणी मदत द्यायला तयार नाही. जर मोठ्यांची घटना घडली असती किंवा मोठ्यांकडे झालं असतं तर सगळे राजकीय पुढारी इथं पळत आले असते, परंतु हे सर्वसामान्य कुटुंब असल्यामुळं यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र राजकीय पुढाऱ्यांचा वेगळा वाटतो. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, वडदारा.